नमस्कार, मी आनंदी कुणाल पाटील. मी माझ्या Curry and Ricee या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. गौरी गणपतीचा सण आला की माठाची भाजी ही आवर्जून केली जाते. त्यात खास करून गौरीसाठी माठाची भाजी आणि तांदळाची भाकरी ही केली जाते. तिचा अत्यंत प्रिय असा हा नैवेद्य आहे. तर त्यातली माठाची भाजी कशी करायची ते आज मी तुम्हाला दाखवणार आहे. ही माठाची भाजी व्यवस्थित ती साफ करून तोडून धुवून घेतलेली आहे.
6 मिरच्या घेतल्यात आणि एक 10-12 लसणाच्या पाकळ्या घेतल्यात.
आता ह्या मिरच्या ज्या आहेत त्या आपल्याला 2 तुकडे ह्याचे करून घ्यायचे आहेत. अगदी मी अशा हाताने तोडून घेतले तरी सुद्धा चालेल, सुरीने कापून घेतले तरी सुद्धा चालेल, कसंही करू शकता. मी हाताने तोडून घेते. अशा मिरच्या आपण फोडणीसाठी तोडून घ्यायच्या. आता ह्या मिरच्या झाल्या. आता हा लसूण आहे, हा आपण ठेचून घेऊया. लसूण आपल्याला ठेचून घ्यायचा आहे. हा लसूण बारीक ठेचून झालेला आहे. एवढा बारीक आपल्याला तो ठेचून घ्यायचा आहे. आता ही माठाची भाजी आहे, ही सुद्धा आपल्याला बारीक चिरून घ्यायची. व्यवस्थित हातामध्ये एक गठ्ठा करून घ्यायचा, जेवढा आपल्या हातात घेता येईल तेवढा घ्यायचा आणि ही चिरून घ्यायची. कोणी कोणी चिरत नाही तशी घेतात, तसंही चालेल, पण चिरलीमध्ये ती छान भाजी बारीक होते. अशी आपल्याला भाजी चिरून घ्यायची. हे बघा, ही आपली सगळी भाजी चिरून झाली. आता आपण फोडणी करूया. आता तेल गरम झालंय, त्याच्यामध्ये मिरची घालायची. मिरची चांगली तडतडू द्यायची, म्हणजे मिरचीचा फ्लेवर असतो तो तेलामध्ये उतरतो. आता त्याच्यामध्ये लसूण घालायचा. लसूण थोडा फ्राय झाला की मग त्याच्यामध्ये आपण हिंग आणि हळद घालायची. आता त्याच्यामध्ये हिंग घालूया. एक साधारण अर्धा चमचा हिंग घातला. हिंग थोडं जास्ती घालायचं, त्याच्यामुळे भाजीला चव चांगली येते. आणि हळद घालायची पाव चमचा. थोडं फ्राय झालं की त्याच्यामध्ये भाजी घालायची. ही माटाची भाजी आपण चिरून ठेवली होती ती घालायची. गॅस मोठा ठेवायचा आणि भाजी चांगली परतवून घ्यायची.
भाजी पूर्ण तेलावरती चांगली फ्राय होईल. आता सुरुवातीला लगेच मीठ घालायचं नाही त्याच्यामध्ये, भाजी ज्यावेळेस अगदी कमी होते शिजवून त्याच्यानंतर त्याच्यामध्ये मीठ घालायचं, म्हणजे मिठाचा अंदाज आपला बरोबर येतो. आता बघा भाजी भरपूर कमी झाली आहे. आता आपण त्याच्यामध्ये मीठ घालायचं. पालेभाजीला मीठ जास्त लागत नाही, त्या अंदाजाने मीठ घालायचं. मीठ व्यवस्थित सगळं भाजी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची, म्हणजे सगळीकडे मीठ लागेल. भाजीवर अजिबात झाकण ठेवायचं नाही, कारण झाकण ठेवलं की तिचा जो हिरवा कलर आहे तो उडतो, भाजी एकदम फिकी दिसायला लागते, चांगली दिसत नाही आणि चव सुद्धा चांगली लागत नाही. म्हणून कधी भाजीवर झाकण नाही ठेवायचं. अशीच तिला आता बारीक गॅसवर आपण शिजवून घेणार आहोत. हे बघा भाजीलाही असं थोडंसं पाणी सुटतं, तर ते आपल्याला आटवून घ्यायचंय. बघितलं तर ते बघा पाणी त्याचं साठतं खाली येतं, तर हे पाणी पूर्ण आपल्याला आटवून घ्यायचं, तोपर्यंत आपल्याला ही भाजी शिजवायची. हे बघा आता ही भाजी आपली तयार आहे आणि आता काढून घेऊया.